Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरकरांच्या प्रेमाच्या वर्षावाने भारावून गेले पंकजा मुंडे. शहरात भाजपाच्या वतीने पंकजा मुंडेंचे जोरदार स्वागत. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी गुरुवारी रात्री नगर शहराला धावती भेट दिली. शहरात त्यांचे ठिकठिकाणी जल्लोषात जोरदार स्वागत करण्यात आले. तर शहर भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि विधानसभा निवडणूक प्रमुख भैया गंधे यांच्या निवासस्थानी पंकजा मुंडे यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी भैया गंधे, मिनल गंधे यांनी त्यांचे स्वागत करून सत्कार केला. याप्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. भैया गंधे यांनी पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देताना सांगितले, पंकजा मुंडे यांना पक्षाने बीडमधून उमेदवारी जाहीर केली. या निवडणुकीत त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित असून भाजपाच्या केंद्रातील नव्या सरकारमध्ये पंकजा मुंडे कॅबिनेट मंत्री होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्ञानेश्वर काळे, तुषार पोटे, बाबासाहेब सानप, नरेंद्र कुलकर्णी, डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे, राजू मंगलारप, वसंत राठोड, रेखा विधाते, प्रिया जानवे, श्वेता पंधाडे, कालिंदी केसकर, सविता कोटा, रेणुका करंदीकर, लक्ष्मीकांत तिवारी, किशोर कटोरे, ऋग्वेद गंधे, सुजाता आवटी, ममता सपकाळे, गोकुळ काळे, महावीर कांकरिया, शशांक कुलकर्णी, सुमित बटुळे, श्रीकांत फंट आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.